अरे आग लग रही है, आग, नीचे आग लगी है, टायर में आग लगी है।
जळगाव जवळ पुष्पक एक्सप्रेसच्या बोगीला लागली आग, प्रवाशांच्या गोटात थरकाप. जळगाव भुसावळ दरम्यानच्या भादली रेल्वे स्थानक दरम्यान अप पुष्पक एक्सप्रेसच्या एका स्लीपर कोचमध्ये आग लागल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक एक सप्टेंबर रोजी घडली. या घटनेनंतर प्रवाशांच्या गोटात प्रचंड थरकाप उडाला. आगीची माहिती लोको पायलटला कळताच तत्काळ ट्रेन थांबवत आग आटोक्यात आणण्यात आली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली. लखनौहून मुंबईच्या दिशेने निघालेली पुष्पक एक्सप्रेस भुसावळहून सहा किलोमीटर पुढे जळगावच्या दिशेने येत असताना बोगी नंबर चारच्या स्लीपर डब्याच्या चाकाजवळून प्रचंड धूर येऊ लागला. धूर मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचे पाहताच प्रवाशांनी तत्काळ ओरडून इतरांना सावध केले. या घटनेमुळे काही काळ गाडीत धावपळ उडाली. तातडीने रेल्वे कर्मचाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. यानंतर कर्मचाऱ्यांनी तातडीने गाडी थांबवून आग विझवण्याची मोहीम राबवली. अग्निशामक सिलेंडरच्या मदतीने आग विझवण्यात यश आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही प्रवाशाला इजा झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार संबंधित बोगीच्या चाकाचा लायनर घसल्याने स्पार्क निर्माण झाली आणि त्यातून आग लागली, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. रेल्वेच्या तांत्रिक कर्मचाऱ्यांनी तातडीने तपासणी करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. घटनेनंतर गाडीला काही वेळ थांबवून सुरक्षिततेची खात्री करण्यात आली. प्रवाशांच्या जीविताला कोणताही धोका नसल्याने पुष्पक एक्सप्रेस मुंबईकडे रवाना करण्यात आला. मात्र या घटनेमुळे वीस ते पंचवीस मिनिटे गाडी भादली रेल्वे स्थानक जवळ थांबवून होती. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
बहुत तेजी से धुआं निकल रहा है. अरे आग लग रही है, आग, नीचे आग लगी है, टायर में आग लगी है.